मोठी बातमी, हार्दिक पांड्या मुंबईचा कर्णधार, रोहित पर्वाचा अस्त. मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदाची धुरा हार्दिक पांड्याच्या खांद्यावर सोपवण्यात आलेली आहे. हार्दिक पांड्याला पंधरा कोटी रुपयांमध्ये मुंबईने गुजरात संघाकडून ट्रेड केले होते. त्यानंतर हार्दिक पांड्या कर्दन कर्णधार होणार अशी चर्चा होती, पण आता मुंबईने यावर अधिकृत माहिती दिलेली आहे. दोन हजार तेरापासून रोहित शर्माने मुंबईच्या कर्णधारपदाची धुरा सांभाळली होती. रोहित शर्माच्या नेतृत्वात मुंबईने पाच वेळा I P एलचं जेतेपद पटकावलं होतं. मुंबई इंडियन्सकडून हाय हार्दिक पांड्याने दोन हजार पंधरामध्ये I P एलमध्ये पदार्पण केलं. मुंबईने दिलेल्या संधीचं हार्दिक पांड्याने सोनं केलं. गोलंदाजी आणि फलंदाजी त्याने शानदार कामगिरी केली. I P एलमधील शानदार कामगिरीच्या जोरावर हार्दिक पांड्याला टीम इंडियातही संधी मिळाली. त्याने ही संधी दोन्ही हातांनी घेतली. मागील काही महिन्यापासून हार्दिक पांड्या टीम इंडियाचा महत्त्वाचा खेळाडू आहे. त्याच्याकडे भारतीय टी ट्वेंटी धुराची संघाची धुराही दिली जाते. रोहित शर्मा मागील I P एलपासून एकही टी ट्वेंटी सामना खेळलेला नाही. गतवर्षी रोहित शर्माच्या नेतृत्वात मुंबईला लौकिकास साजेशी कामगिरी करता आलेली नाही. त्यामुळेच मुंबईने भविष्याचा विचार करत हार्दिक पांड्याकडे संघाची धुरा दिल्याचे बोलले जाते. मुंबईच्या या निर्णयावर अनेकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे, तर काही जणांनी कौतुक केले. मिळालेल्या माहितीनुसार रोहित शर्मा याने I P एलमध्ये न खेळण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे मुंबईने हा निर्णय घेतला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.